शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर Pm kisan व नमोचे सहा हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुमचे State Bank, Central Bank, H D F C कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा झालेले आहे तर ते कशाप्रकारे चेक करायचे आहे व तुम्हाला लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर माझे जे काही एस बी आयमध्ये माझे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहे. तर इथून तुम्ही बघू शकता मॅसेजसुद्धा आलेला आहे. बरेच शेतकऱ्यांना मॅसेज आलेला नाही. तर तुम्हाला स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे तर इथं तुम्हाला जे आहे नमो शेतकरी याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर बेनिफिशरी स्टेटस यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ज्या कोणता तुमचा मोबाईल नंबर असेल, ज्या कोणाचा तुम्हाला चेक करायचं असेल त्याचा मोबाईल नंबर आणि क्यू आर टाकून गेट डाटावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर नमोचे तुमच्या बँक खात्यामध्ये हमा हप्ता जमा झालेला तुम्हाला इथं दिसेल. त्याचप्रमाणे तुम्हाला गुगलवरती येऊन Pm kisanचं सुद्धा तिथं तुम्हाला टाकायचं आहे. तर Pm kisan आपण इथं टाईप करून घेऊया. त्यानंतर या दोघांचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर Pm kisanवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं इथं तुम्हाला स्टेटसवरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं आपण ज्या कट करून घेऊया. त्यानंतर यावरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं मोबाईल नंबर आणि आधार नंबर दाखवेल. तर इथं आधारवरती क्लिक करून तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर इथं आल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे, पुन्हा स्टेटसवरती चिक क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून कॅप्चा टाकून तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यात तुमचा हप्ते जमा झालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर तुमच्या एस बी I, Airtel, त्यानंतर भरपूर जणांचे वेगवेगळे खात्याला आधार लिंक आहे, तर त्यांच्या दुसऱ्या खात्यामध्ये पैशाची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली असेल. तर कोणी कोणी ज्या इंडियन पोस्ट बँकेचे सुद्धा खाते उघडलेले आहे तर त्यामध्ये सुद्धा त्यांचे जे काही आधार लिंक असल्यामुळे त्यामध्ये त्यांचे पैसे जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता व पैसे जमा झाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.